नमस्कार, बीटेन न्यूज मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. सांगली येथे मराठा सेवा संघाचा चौतीसवा वर्धापन दिन उत्साहाने साजरा. येथे शिवधर्माचा झेंडा शिवमती मंजुषा चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत फडकावून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांच्या हस्ते मिरजेचे डॉक्टर शिरीष चव्हाण व मंजुषा चव्हाण तसेच मोडी वाचक मानसिंग कुमठेकर आणि त्यांचे सहकारी यांचा सत्कार करण्यात आला. मुख्य प्रबोधनाच्या कार्यक्रमात डॉक्टर कैलास पाटील यांनी शासकीय योजना समाज विकासाचे भावी साधन या विषयावर शासकीय योजनेची माहिती देऊन त्याचा लाभ घेतल्यास समाजाची प्रगती होऊ शकते असे मार्गदर्शन केले. मराठा समाजाचा समावेश पन्नास टक्केच्या आत ओबीसी मधूनच आरक्षण मिळावे असा ठराव घेण्यात आला. अध्यक्षीय भाषणामध्ये माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी मराठा सेवा संघाला शुभेच्छा देताना म्हणाले की, समाजाचे आणि जनतेच्या प्रत्येक प्रश्नावर, अडचणीवर सेवा संघ उत्तर देईल, मार्ग दाखवेल असा सक्षम सेवा संघ तयार झाला पाहिजे. तसेच ते आरक्षणावर बोलताना म्हणाले की, स्वतंत्र काळानंतर गरजवंत मराठ्यांना जरांगे पाटील सारखे प्रामाणिक नेतृत्व पहिल्यांदाच मिळाले आहे. त्यांना साथ देऊन आरक्षण हे शासनाला द्यावेच लागणार आहे, पण आरक्षण मिळाल्याने समाजाचे प्रश्न सुटणार नाहीत, त्यासाठी शासकीय योजना माहीत करून त्यांचा लाभ घ्या असे सांगितले. यावेळी मंचावर मराठा उद्योजक पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्र पाटील, मराठा सेवा संघाचे कार्याध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्ष प्रणिता पवार उपस्थित होत्या. मराठा सेवा संघाचे जिल्हा सचिव अमृतराव सूर्यवंशी, आजी माजी पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रणिती पवार यांनी आभार मानले. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन देवजी साळुंखे व सहकारी यांनी केले.